नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण डीप सॉईलमध्ये ताण कसा द्यायचा, किती दिवसाचा द्यायचा त्याच्यावर चर्चा करणार आहे. डीप सॉईल म्हणजे जास्त काळी जमीन, खूप खोलवर काळी जमीन, म्हणजे कोणाची 2 फूट काळी असते, 1 फूट काळी असते, 3 फूट काळी असते. इथे 5, 6, 7 फूट काळी जमीन आहे, बघू शकता तुम्ही. असं रान भेगाडलं आहे. म्हणजे आता इथे आपण पाणी बंद कधी केलं आहे, तर पाणी आपण इथे 3 आठवड्यापासून बंद केलेलं आहे. 3 आठवडे झाले, म्हणजे एक मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण 2-3 तारखेला एक स्प्रे म्हणजे पाणी दिलं होतं, ते पण ठिबकने दिलं होतं भरपूर असं. आणि त्याच्यानंतर आता डोळे कसे फुगतात किंवा डोळे कसे असायला पाहिजे ह्याचं उत्तम उदाहरण हा बाग आहे. इथे ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं राहिलं की इथे माल जो आहे खूप असा नव्हता. ह्या झाडांच्या घेरानुसार मागच्या वर्षी आपण याला टॉप मारला होता 2-3 फुटाचा, म्हणजे कटिंग केली होती. त्याच्यानंतर इथे भरपूर चांगला फुटवा फुटलेला आहे. आणि यावर्षी फळकाड्यांची संख्या भरपूर आहे. मग यावर्षी इथे आपल्याला 600 ते 700 कॅरेटच्या आसपास माल हार्वेस्ट झाला, 50-100 कॅरेट गळले असतील. आणि आता यावर्षी असं वाटतंय की एका झाडाला 5 ते 6 कॅरेट माल निघाला पाहिजे. आणि हे 400 झाडं आहेत. आता तुम्हाला काही डोळ्यांची परिस्थिती जवळून दाखवतो. हे बघा, स्टोरेज याच्यामध्ये चांगल्यापैकी तयार झालेलं आहे. आणि इथे पण आपण डिसेंबरपासून पूर्वतयारीला लागलेलो आहे. अजून पण आपण तयारी करतच आहे. इथून पुढं आपण याला स्प्रे घेत राहणार आहे. OSA 05234, मायक्रोटन अशा प्रकारचे. आणि काळ्या जमिनीमध्ये ताण बसायला किती त्रास होतो ते बघा. आता इथे आपण 3 आठवड्यापासून पाणी देत नाही आहे, तरी पण झाडांची कंडिशन एकदम हिरवीगार आहे, सरळ आणि कडक पान आहे. पानातलं पाणी कमी होणे, हे बघा. आता याला जर आपण असं केलं कट आणि हे जर पान असं तोडलं तर इथे आपल्याला बघा हा मार्क पडतोय. आणि जर पाणी सुकलेलं असलं तर तो मार्क पडत नाही. ह्याच्यावरून आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की तानावर आपल्या बाग कधी सोडायचा आहे. आता अशा प्रकारच्या जमिनीमध्ये आपल्याला 2 महिन्याच्या पुढं म्हणजे 2.5 महिन्याच्या आसपास ताण पाहिजे असते आणि तो इथं सुरू केलेला आहे आपण. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर अशा प्रकारची जमीन असेल तर ताण हा जास्तीत जास्त द्यावा आणि याच्यापेक्षा हलकी असेल तर आपल्या जमिनीचा पोत बघून त्याच्यामध्ये 15 दिवस 1 महिना मागोपुढं करता येईल. काही अडचण असल्यास मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये आहेच. बाकी काय अडचण असल्यास, आणि आता हे फळ दिसलेच आहे तर हे फळ पण बघून घ्या, फळाची साईज आंबे बाराची, आंबे बहार पण लागला इथे. काही चाललं आजकाल, म्हणजे आंबे बार फुटतोय, मिरग बार फुटतोय, मिक्समध्ये वातावरणाने झाडांची अवस्था खराब करून टाकलेली आहे. पण त्याच्यासोबत आपल्याला लढायचं आहे वातावरणासोबत आणि आपलं उत्पन्न काढत राहायचं आहे. चला, धन्यवाद.